लाखो भाविकांचं दैवत खंडोबा रायांची सासूरवाडी असलेल्या नेवासा बुद्रुक इथं श्री खंडोबा म्हाळसादेवी सच्चिदानंद बाबा नारदमुनी मंदिराचा चौथा वर्धापन दिन आणि चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं आयोजित भगवान खंडेराय चरित्र कथेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नेवासा तालुक्यात घोगरगाव इथल्या श्री संत बहिरा जातवेद संस्थानचे महंत बालसन्याशी योगी स्वामी विश्वनाथ गिरीजी महाराज आपल्या अमृतमय वाणीतून कथा सांगतायत. भगवान खंडेरायाच्या उपासनेतून येणाऱ्या दोषांना आणि संकटांना दूर करण्याचा प्रयत्न करा. खंडोबाची उपासना करताना त्यात अवहेलना होऊ देऊ नका. त्यांचे चरित्र अगाध आणि मौल्यवान असल्याचं बालसन्याशी योगी विश्वनाथ गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. या संगीतमय भगवान खंडेराय चरित्र कथेला हरिभक्त परायण संदीप महाराज नरके तबला, सोपान महाराज दारकुंडे सिंथेसायझर, हरिभक्त परायण परमेश्वर महाराज पखवाज वादक, हरिभक्त परायण काशीनाथ महाराज टेकाळे आणि हरिभक्त परायण बाळासाहेब पवार गायनाचार्य, सजीव झोकी कीर्तिश कुमार वैष्णव नांदेड यांची उत्तम संगीत साथ यासाठी मिळत आहे. कथेच्या शुभारंभ प्रसंगी देवस्थान अध्यक्ष डॉ. मुरलीधर कराळे सर आणि विश्वस्त मंडळाच्या वतीनं बालब्रह्मचारी स्वामी विश्वनाथ महाराज यांचं संत पूजन करण्यात येतं. त्यानंतर गावातील यजमानांच्या हस्ते महाआरती करून रोजच्या कथेचा समारोप केला जातोय. नेवासा बुद्रुक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांची या कथेला उपस्थिती पाहायला मिळते. तदनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येतंय. या कथा सोहळ्याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थान आणि उत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.